नमस्कार, Swapn Khakiche आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, SSC GDची ॲड आलेली आहे आणि नेमकं फॉर्म भरण्याची तारीख काय आहे आणि शेवटची तारीख काय आहे याबाबत आपण माहिती जाणून घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, पूर्ण 73 पानांची ही PDF आहे, त्यामुळे व्हिडिओ खूप मोठा होईल जर संपूर्ण माहिती सांगितली तर. त्यामुळे आपण वेगवेगळ्या व्हिडिओंमध्ये वेगवेगळी माहिती जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण फॉर्म भरण्याची शेवटची तारीख काय असेल आणि त्याबाबतची संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की आपला चॅनल सबस्क्राईब करा, कारण यापुढे देखील मी या जाहिरातीबद्दलचे महत्त्वाच्या काही गोष्टी आहेत त्या सांगणार आहे आणि ते पण इन डिटेलमध्ये सांगणार आहे. तुम्हाला नक्की त्याचा फायदा होईल. तर विद्यार्थी मित्रांनो, हे नोटीस आहे SSC GDचं आणि विद्यार्थी मित्रांनो पाहून घ्या, dates for submission of online application form हे तुम्हाला 5 सप्टेंबरपासून सुरू होणार आहे आणि हे लास्ट तारीख आहे त्याची 14 ऑक्टोबर 2024. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला 14 ऑक्टोबर 2024ला रात्री 11 वाजता ही लाईन तुमची बंद होणार आहे आणि तुमचं जे फीचं पेमेंट जी जी तारीख आहे ती 15 ऑक्टोबर असणार आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे की फॉर्म हे लवकरात लवकर भरून घ्या, कारण नंतर मग जसे जसे दिवस वाढत जातात तसे ही साईट हँग व्हायला सुरुवात होते, फॉर्म भरले जात नाही. खूप विद्यार्थ्यांना मागच्या वर्षी फॉर्म देखील भरता आले नाही, त्यामुळे 5 तारीख दिलेली आहे. तर तुम्ही लवकरात लवकर पहिल्या 10 ते 15 दिवसाच्या आतच फॉर्म भरून घ्या, म्हणजे तुमचे फॉर्म हे व्यवस्थितरित्या भरले जातील. त्यानंतर महत्त्वाची सूचना अशी की तुम्ही मोबाईलवरती घरी किंवा लॅपटॉपवरती स्वतःहून फॉर्म भरू नका. जर तुम्हाला याबद्दल काही माहिती नसेल तर तुमच्या जवळच्या सायबरमध्ये जा, जिथे व्यवस्थित फॉर्म भरले जातात. याआधी तुम्ही पोलीस भरतीचे वगैरे फॉर्म भरले असतील तर तुम्ही तिथे फॉर्म भरून घ्या, कारण तुमची एक मिस्टेक तुमचा फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो. तर दुसरी महत्त्वाची गोष्ट, पोलीस भरती त्यांना अपयश आलेलं आहे. खूप विद्यार्थी मुंबईला ग्राउंडला कमी पडलेले आहेत, त्यामुळे त्यांना लेखीला चान्स देखील भेटणार नाही. तर ही एक तुमच्याकडे गोल्डन अपॉर्च्युनिटी आहे नोकरी लागण्याची. सेंट्रल गव्हर्नमेंटचा हा जॉब आहे आणि खूप चांगली सॅलरी देखील आहे. तर पुढची पोलीस भरती ही डिसेंबरच्या दरम्यान असेल, तोपर्यंत तुम्ही हा अभ्यास सुरू करा आणि त्याच्याबरोबरच पोलीस भरतीचा देखील अभ्यास चालू ठेवा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण नेमकं ही जी SSC GDची परीक्षा आहे ती नेमकी ऑफलाईन होणार की ऑनलाईन होणार, त्याच्यानंतर कुठल्या भाषेमध्ये तुम्हाला देता येईल या संदर्भात वेगवेगळी माहिती जाणून घेणार आहोत. त्यामुळे आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.